सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
दिनांक तेवीस जुलै रोजी मुरबाडमध्ये शाँक लागून नगरपंचायतीच्या वायरमॅनचा जागीच मृत्यू. दुरुस्ती काम सुरू असताना वीज पुरवठा चालू झालाच कसा, असा आरोप मृताच्या नातेवाईकांनी केला आहे. मंगळवारी दुपारी मुरबाड शहरातील सोनाराळी भागात रोड लाईट दुरुस्तीचे काम सुरू असताना मुरबाड नगरपंचायतीचे वायरमॅन कमलाकर भोईर यांचा विजेचा शॉक लागून जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना मुरबाड शहरात घडली आहे. कमलाकर भोईर हे संभाजीनगर येथील रहिवासी असून ते मुरबाड नगरपंचायतमध्ये गेल्या अनेक वर्षापासून वायरमॅन म्हणून काम करत होते. ते काल सकाळी शहरातील सोनाराळी विभागाच्या विजेच्या खांबावर चढून ते दुरुस्तीचे काम करत असताना त्यांना अचानक विजेचा जबरदस्त धक्का लागून त्यांचा जागीच मृत्यू झाल्याने मुरबाड शहरात हळहळ व्यक्त केली जात आहे. याबाबत त्यांच्या नातेवाईकांनी नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांना गेल्या दोन तीन तासापासून धारेवर धरून ही घटना नगरपंचायतीच्या हलगर्जीपणामुळे झाल्याचा आरोप केला आहे.